नमस्कार, Anuradha's काव्यकट्ट्यामध्ये सर्व काव्यरसिकांचं स्वागत. फ्रेंड्स, तुलना हा शब्दच मुळी व्यक्तींच्या प्रगतीच्या आड येणारा मोठा शत्रू आहे. जिथे तुलना असते तिथे स्पर्धा हमखास आलीच आणि स्पर्धा आली की समोरच्या व्यक्तीविषयी मनात ईर्ष्या, द्वेषाची भावना नकळतपणे जागी होऊ लागते. आपल्याला जर सुंदर आणि यशस्वी जीवन जगायचं असेल, वर्तमानकाळ आनंदामध्ये जगायचा असेल, तर आपण जगण्याची कला ही पशुपक्ष्यांकडनं शिकली पाहिजे. तर प्रभा मुळे यांची प्रश्न ही कविता मी सादर करत आहे. प्रश्न: पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का समजत नाही प्रश्न पडतो मला, माणसाला का समजत नाही प्रश्न पडतो मला. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा, वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा, वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, मग माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. Thank you, धन्यवाद.